देशभरात देशविघातक वृत्ती सध्या हिंदूंना टार्गेट करण्याचं काम करत असून राज्यामध्ये सातत्याने लव जिहाद, धर्मांतर, गोहत्या, गोतस्करी, लँड जिहाद सारखे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून काही जिहादी प्रवृत्ती याला खतपाणी घालून हिंदूंवरच आरोप प्रत्यारोप करण्याचे काम करत आहे. एमआयएमचा नमुना व त्याचे बालबच्चे सध्या राज्यात जिहादी फैलवण्याचे काम करत असून त्यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल होत नाही. गुन्हे हे फक्त हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते व प्रतिनिधी यांच्यावरच होतात, परंतु या जिहादी प्रवृत्तींवर का होत नाही असा प्रश्न सध्या हिंदुत्ववादी संघटनांकडून उपस्थित केला जातोय. राज्य सरकारने ह्या जिहादी प्रवृत्तींवर नियंत्रण आणण्यासाठी येणाऱ्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये कठोर कायदे करावेत अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. याबाबत भाजपचे हिंदुत्ववादी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा राज्यात होत असलेल्या या देशविरोधी व हिंदू विरोधी षडयंत्राबद्दल संताप व्यक्त करत म्हणाले की राज्यात जिहादी प्रवृत्तींचा वाढता कहर आहे, त्याला वेळीच आवर घालण्याचे काम आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटना व लोकप्रतिनिधी करत आहोत. राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे, देवाभाऊचं हे सरकार हिंदू विरोधी जिहादी प्रवृत्तींना जागेवर आणण्याचं काम करत आहे. या सर्व घडामोडींवर आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांनी. बघूया.
राज्यामध्ये हिंदू विरोधी गतिविधी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि राज्यामध्ये लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल किंवा धर्मांतरण असेल, असे अनेक मुद्दे जे आहेत ते सातत्याने समोर येत आहेत आणि ह्याच मुद्द्यांवर सातत्याने सत्ताधारी पक्षाचे जे हिंदुत्ववादी आमदार आहेत, गोपीचंद पडळकर असतील किंवा संग्राम जगताप असतील किंवा अनेक प्रतिनिधी असतील, ते आवाज उठवत असतात, परंतु त्यांना कुठेतरी चेतावणीखोर वक्तव्य करून कुठेतरी टार्गेट करण्याचं काम जे आहे ते MIMचे जे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी नगरमध्ये केलेलं आहे आणि खुलेआम या ठिकाणी त्यांनी गलिच्छ भाषेमध्ये अशा टिप्पण्या सुद्धा या ठिकाणी हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर केलेल्या आहेत. माझ्यासोबत गोपीचंद पडळकर आहेत, हिंदुत्ववादी आमदार आहेत. काय सांगाल एकंदरीतच ओवैसी असेल किंवा हैदराबादचा दुसरा एक नमुना असेल, हे सातत्याने हिंदूंना टार्गेट करतात आणि अनेक चितावणीखोर वक्तव्य करतात, परंतु हिंदूंवरच गुन्हे दाखल होतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, कसं बघतात?
ह्या प्रवृत्ती काय आजच आहेत अशातला भाग नाही. हजारो वर्षांपासून अशा ज्या मोगली प्रवृत्तीच्या वृत्ती आहेत त्या हिंदू धर्मावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न करतायत. हिंदूंचं धर्मांतरण करणं हा तर त्यांचा नंबर 1चा अजेंडा आहे. लव जिहादच्या बाबतीमध्ये ते टार्गेट ठरवून एका एका मुलीला 5-5 10-10 मुलांनी लक्ष करून तिला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून आणि मग परत तिला फसवून सोडून देणं, तिचा छळ करणं, तिला मारहाण करणं, किंवा आता नवीन त्यांनी फंडा वापरला की वैवाहिक ज्या महिला आहेत त्यांना जाळ्यात ओढणं, त्यांचे काही फोटोग्राफ्स मागून घेणं, व्हिडिओ घेणं आणि त्या व्हिडिओवरून परत ब्लॅकमेल करणं, किंवा लग्न करून प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागणं, असे नवीन नवीन विषय ते करत आहेत. किंवा सरकारी ज्या मालमत्ता आहेत, केंद्र सरकारची प्रॉपर्टी, राज्य सरकारची प्रॉपर्टी, वेगवेगळ्या खात्याच्या जमिनी, त्यामध्ये अतिक्रमण करायचं, त्यामध्ये मोठे मोठे 2 नंबरचे बिझनेस उभा करायचे, असले प्रकार सुरू आहेत. किंवा रस्त्याच्या मधोमध काही प्रार्थना स्थळं उभा करायची, हे जे प्रकार अनेक वर्षांपासून सुरू आहेत. तर त्या संदर्भामध्ये आता आम्ही राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा करतोय आणि माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये अशा सगळ्या विषयावरती कडक कारवाई होत आहेत. तुम्ही बघितलं, पिंपरी चिंचवडला मला वाटतं देशातलं सगळ्यात मोठं अतिक्रमण काढून टाकलं. 800 हेक्टरच्या वर, म्हणजे जवळपास 2000 एकरामधलं अतिक्रमण जमीनदोस्त करून टाकलं. त्यामध्ये सगळे 2 नंबरवाले होते. जेवढे देशातले सगळे असे हिंदू धर्माच्या विरोधात काम करणारे, देश विघातक कृत्य करणारे, राष्ट्रप्रेम नसणारी लोक अशी त्या भागात होती, तर ते सगळं काढून टाकलं. आता परवा आम्ही अहिल्यानगरला गेलो होतो, तिथं हे लोक बोलतायत की आम्ही अहिल्यानगर म्हणणार नाही, आम्ही अहमदनगर म्हणू. अरे मग ज्या लोकांनी या देशावरती आक्रमण केलं, हिंदू धर्मावरती आक्रमण केलं, मंदिरांची तोडफोड केली, मूर्त्यांची तोडफोड केली, ते तुमचे कसे काय आदर्श असू शकतात? म्हणजे तुम्हाला जर त्यांच्याविषयीचं प्रेम असेल तर म्हणजे तुम्ही देश विघातक आहात, देशाच्या विरोधात आहात, तुम्ही राष्ट्रद्रोह करताय, हे तर स्पष्ट होतंय ना. मोगलांचं कोण समर्थन करू शकतं, औरंगजेबाचं कोण समर्थन करू शकतं, अफजल खानाचं कोण समर्थन करू शकतं, अहमदचं कोण समर्थन करू शकतं? तर ते अशीच लोक करू शकतात की ज्यांना आपल्या राष्ट्राविषयी प्रेम नाही किंवा इथं तेढ निर्माण करायचे आहे. आणि म्हणून आमची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे की सरकार सरकारच्या पद्धतीनं कारवाई करतंय, सरकारच्या निदर्शनास बाब आली तर तात्काळ कारवाई होते, परंतु लोकांच्या मध्ये सुद्धा या विषयामध्ये जागृती होण्याची आवश्यकता आहे. सर्व धर्म समभाव अशा या विषयाला धरून काही लोक बसलेले आहेत, पण तो काय दोन्हीकडून पाहिजे ना, दोन्हीकडून तसं होत नाही. नुसतं हिंदूंनी सर्व धर्म समभाव म्हणून चालत नाही, समोरच्या लोकांनी सुद्धा तशी भावना ठेवली पाहिजे, पण तशी ते भावना ठेवत नाहीत, ते त्यांच्या त्यांच्यापुरतंच ते बघतात. मग आपण कशासाठी, आपण पण देशाच्या हिताचा विचार करण्याची आवश्यकता आहे, धर्माच्या हिताचा विषय काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
MIMचे जे नमुने आहेत त्यांनी अहिल्यानगरमध्ये जे वक्तव्य केलेत आणि अभद्र पद्धतीने जे वक्तव्य आहेत त्यामध्ये बाप सुद्धा काढण्यात आलेला आहे आणि चिल्लर म्हणून सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. ह्या दोन नमुन्यांना
हे बघा, त्यांच्या बोलण्याला फार महत्त्व राहत नाही, त्यांच्या काही लोकांना खुश करण्याच्या पलीकडं त्याचा काही उपयोग होत नाही. उलट हिंदू समाजामध्ये मोठी जागृतीची भावना तयार झालेली आहे. अरे कसं काय बोलू शकतात तुम्ही? कायद्याच्या राज्यामध्ये राहता, कायद्याच्या देशामध्ये राहता, जिथं संविधान चालतं, तुम्ही म्हणता आम्ही संविधान मानतो. अरे मग संविधानाच्या नियमानुसार राज्य सरकारनं औरंगाबादचं धर्मवीर छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचं पुण्यश्लोक अहिल्यानगर, अहिल्यादेवीनगर आणि इकडं उस्मानाबादचं धाराशिव किंवा काल परवा इस्लामपूरचं ईश्वरपूर, हे नियमानुसार केले ना, तरी पण आम्ही अहमदनगरच म्हणणार. कसं काय चालेल? असं होतं का? अरे उद्या तुमचा पोरगा जन्माला आला तरी त्याच्या दाखल्यावरती अहिल्यानगरच येणार आहे. तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेतली त्याच्यावरती अहिल्यानगर येणार आहे. आणि त्यामुळे ह्यांनी किती जरी नंगानाच करण्याचा प्रयत्न केला किंवा काही चुकीची स्टेटमेंट करण्याचा प्रयत्न केला तर आता हिंदू समाजातील मुलं अत्यंत हुशारीनं या सगळ्या गोष्टीला चोख प्रत्युत्तर देत आहेत. त्यामुळे फार काय सिरियस घेण्यासारखा तो विषय असं मला वाटत नाही.
राज्यामध्ये गो तस्करांचा जे प्रकार आहेत ते दिवसेंदिवस वाढत आहे. जसं की संभाजीनगरचं उदाहरण बघितलं तर एका गोरक्षकावर 3-4 कसायांनी जीवघेणा हल्ला केला, परंतु या कसायांवर कठोर कारवाया होत नाही. एकीकडे तुमच्याच पार्टीमध्ये असलेले अजित पवारचे काही कार्यकर्ते या कसायांचं समर्थन करतात.
हे बघा, राज्य सरकारनं देवाभाऊनी अत्यंत चांगला निर्णय घेतलाय की जे गो तस्करी करतायत आणि ते जर एकदा दोनदा सापडले तर दोन नंतर त्याला डायरेक्ट मकोका अंतर्गत कारवाई करायची आहे. ज्या पोलीस स्टेशन प्रभारीच्या हद्दीमध्ये असे प्रकार घडतील त्या पोलीस अधिकाऱ्यावरती कारवाई करायची आहे. कुणाला काय वाटणं, कुणाचं समर्थन करणं, दोन तर प्रवाह असतातच, एक समर्थन करणारा, एक समर्थन न करणारा. कोण कुणासाठी काय करेल त्याच्यापेक्षा सरकारची भूमिका अत्यंत महत्वाची आहे. सरकार हे देशी गोवंश हा टिकला पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे आणि देशी गोवंशाची जर कुणी हत्या करत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई राज्य सरकार करतंय. जे गोरक्षक हे देशी गोवंश वाचवण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावरती जर कुणी अशा चुकीच्या पद्धतीचे हल्ले वगैरे केले तर त्याच्यावरती सरकार कारवाई पोलिसांच्या मार्फत करतंय.
संग्राम जगतापांनी हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतलाय, हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करतायत, परंतु संग्राम जगतापांना त्यांच्या पार्टीमधले काही नेते असतील, जसे की नोटीस सुद्धा त्यांना बजावण्यात आलेली आहे, परंतु कुठेतरी त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायत, त्यांचं समर्थन तुम्ही करतायत का?
संग्राम भैया जगतापांनी जी भूमिका घेतलेली आहे ती अत्यंत कौतुकास्पद आहे. कारण हिंदुत्वावरती समोर येऊन काम करणं हे येड्या गाबाळ्याचं काम नाही, हे कुणी करू शकत नाही. मताचा विचार करणारे राजकारणी हिंदुत्वावरती काम करू शकत नाहीत आणि म्हणून संग्राम भैयांनी जी भूमिका घेतलेली आहे ती लोकांना मान्य आहे, लोक या भूमिकेच्या बरोबर आहेत. आता पक्षांतर्गत त्यांचा विषय आहे, त्याच्यावरती मी बोलणं योग्य नाही. त्यांना काय नोटीस काढली, काय काढलं तर त्याचं उत्तर ते संग्राम भैया जगताप देतील, ते एकदम सक्षम नेते आहेत. परंतु त्यांनी जी मी आता गेल्या 4-6 महिन्यापासून मी त्यांच्यासोबत बसतोय, उठतोय, आम्ही एकत्रितपणे काही सभाही केलेल्या आहेत. तर त्यांची भूमिका अत्यंत हिंदुत्वाच्या विषयी स्पष्ट आहे. ते मताचा त्या अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान असताना सुद्धा ते मताचा विचार करत नाहीत. तर ही चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे. त्यांचं जे हिंदुत्वाचं काम चालू आहे त्या कामाला माझ्या शुभेच्छा आहेत आणि मी त्यांच्यासोबत आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, जसं की राज्यामध्ये ज्या हिंदू विरोधी गतिविधी चालू आहे, लव्ह जिहाद असेल, धर्मांतरण असेल किंवा लँड जिहाद असेल, सरकारकडे तुम्ही सातत्याने सभागृहामध्ये काय कठोर कानून व्हावा, कायदा व्हावा, यावेळेस नागपूर अधिवेशनामध्ये हा कायदा पारित होईल का?
तो कायदा यावा म्हणून सरकार पण कामात आहे. त्याचं सगळं नियोजन सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. कायदा कधी आणणं हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचा अधिकार आहे, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेला मला हे सांगायचं आहे की लव्ह जिहाद आणि धर्मांतरण जे अत्यंत गंभीर विषय आहेत याच्याबद्दलचा कायदा सरकार अत्यंत कठोर आणि चांगला कायदा आणणार आहेत. जे लोक आता धर्मांतरित झालेत ते सुद्धा परत हिंदू धर्मामध्ये येतील आणि देवाऱ्यातले देव ज्यांनी नदीत फेकून दिलेले आहेत, देवाऱ्यातल्या देवांना या मशिनऱ्यांचा ऐकून किंवा जिहाद्यांचा ऐकून शिव्याशाप दिलेले आहेत, ते माफी मागून परत आपल्या देवघरामध्ये आणून ठेवतील अशी व्यवस्था राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाईल. जे नोकरीला लागलेले आहेत कास्ट सर्टिफिकेट जोडून आणि तिकडं परत पूजा पद्धतीमध्ये बदल केलेला आहे, त्यांच्या सगळ्या धर्माच्या रीती रूढी त्यांनी सोडून दिलेल्या आहेत हिंदू धर्माच्या, आणि मग ते आम्ही ईसाई आहे म्हणतोय, आम्ही कोणी म्हणतोय मुस्लिम आहे, तर ते लोकंसुद्धा यातून सुटणार नाहीत, ते नोकरीतून बडतर्फ होतील.
दिवाळीसारखा सण आलेला आहे आणि हिंदूंना जागं करण्याचं काम सध्या चालू आहे. आर्थिक बहिष्कार जे आहे ते जिहाद्यांवर टाका अशी मागणी होती.
हे बघा, एक का मागणी झाली, कारण ईदच्या वेळेस ह्यांनी काही पत्रकं वाटली की आपल्याच लोकांच्याकडून खरेदी करा. आता दिवाळी आधी का ईद आधी? ईद आधी झाली. ईदला जर असं कोणी करत असेल की आपल्याच लोकांच्याकडून खरेदी करा, मग हिंदूंनी काय केलं पाहिजे? हिंदूंनी काय बघत बसायचं का? आणि म्हणून हिंदूंनी सुद्धा या सगळ्या गोष्टीचा अत्यंत व्यवस्थितपणे विचार करण्याची आवश्यकता आहे आणि तो हिंदूंनी करावा, तशा पद्धतीनं वागावं.
निश्चितच हे होते माझ्यासोबत गोपीचंद पडळकर. त्यांनी अनेक विषयांवर या ठिकाणी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की राज्यात हिंदू विरोधी गतिविधी ज्या आहेत त्या तात्काळ थांबवण्यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्नशील आहे आणि लवकरात लवकर कठोर कानून सुद्धा या ठिकाणी पारित करण्यात येईल. कॅमेरा पर्सन संदीप बर्वे, दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, mumbai.